ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या आत अगदी खोलवर नकळतपणे ईश्वराकडे खेचलं जाणारं असं काही असतं का?
नक्कीच असतं.
आज आपण चैत्य प्रभाव यातील काही विचारांवर जरा सखोल चर्चा करूया. म्हणजे आपल्या अस्तित्वाचा नेमका कोणता कोपरा किंवा कोणता भाग म्हणा ना या चैत्य प्रभावाला प्रतिसाद देतो आणि त्या ईश्वरीय तत्वाशी कसा जोडला जातो हे जरा समजून घेऊया.
बरोबर. श्रीमाताजी हेच स्पष्ट करतात की आपल्या प्रत्येकात ना एक असा आंतरिक घटक असतो.
अच्छा.
हो, जो आपल्या बाह्य जाणीवेला आणि आतल्या त्या चैत्य जाणीवेला जोडतो, म्हणजे एक मध्यस्थच जणू.
ओके.
हा घटक प्रत्येकात जरा वेगळ्या रूपात असू शकतो, पण तो असतो नक्कीच. आणि नकळतपणे हाच भाग त्या ईश्वरीय ओढीसाठी, त्या चैत्य प्रभावासाठी खुला असतो.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव किंवा त्याची आंतरिक रचना वेगळी असते.
अगदी.
ज्यामुळे तो त्या चैत्यपुरुषांना स्पर्श करू शकतो किंवा त्याचा प्रभाव स्वीकारू शकतो. हे व्यक्तीनुसार बदलतं. हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
हो ना.
कधीकधी जाणवतं बघा, काहीतरी करताना एक वेगळीच ऊर्जा येते, जणू काहीतरी मोठं दार उघडतंय आपल्यासाठी.
अगदी बरोबर. आणि श्रीमाताजी इथे दोन महत्वाच्या गोष्टी सांगतात ज्या या आंतरिक संपर्काला मदत करतात.
कोणत्या आहेत त्या?
पहिली म्हणजे उत्साहवर्धक क्षमता.
उत्साहवर्धक क्षमता म्हणजे?
म्हणजे एखाद्या कामात, कलेत किंवा अगदी विज्ञानात स्वतःला झोकून देणं, ती तीव्र ओढ. ही क्षमता आपल्याला आपल्या नेहमीच्या, काय म्हणतात त्याला, जडत्वातून बाहेर काढते.
अच्छा.
जसं एखादा कलाकार कलेत पूर्ण रमतो किंवा शास्त्रज्ञ संशोधनात स्वतःला विसरतो, तेव्हा त्यांची सगळी चेतना तिथेच एकवटते.
बरोबर.
ही जी निर्मिती क्षमता किंवा एकाग्रता आहे ना, ती आपल्यातलं काहीतरी वेगळं जागृत करते. एका मोठ्या शक्तीचं दार उघडते जणू.
हे तर अनुभवलंय अनेकांनी. आणि दुसरी महत्वाची क्षमता कोणती सांगितली आहे?
दुसरी आहे कृतज्ञतेची भावना.
कृतज्ञता.
हो, म्हणजे जीवनातल्या अगदी लहान सहान गोष्टींमागे सुद्धा, साध्या घटनांमागे सुद्धा ईश्वराची कृपा किंवा सौंदर्य पाहणं.
अच्छा.
आणि त्याबद्दल मनापासून कृतज्ञता वाटणं ही एक आंतरिक गरजच असते जणू. श्रीमाताजी असं म्हणतात की काही वेळा जे लोक फार शिकलेले नसतात, साधे असतात, पण त्यांच्यात जर ही सहज कृतज्ञतेची भावना असेल तर त्यांचा चैत्यसंपर्क जास्त सहज साधला जातो.
अरे वा.
त्यांना नकळतपणे मार्गदर्शन मिळतं, मदत मिळते, कारण ते छोट्या गोष्टीतही मोठेपण पाहू शकतात.
कमाल आहे. म्हणजे बघा, एकीकडे एखाद्या कामातला किंवा कलेतला तो प्रचंड उत्साह, ती झोकून देण्याची वृत्ती, आणि दुसरीकडे अगदी साध्या गोष्टीतही ईश्वरी सौंदर्य पाहणारी ती उदार कृतज्ञता.
बरोबर.
या दोन्ही गोष्टी आपल्याला आपल्या त्या मर्यादित अहंकाराच्या किंवा मीपणाच्या पलीकडे नेतात असं म्हणता येईल का?
अगदी. श्रीमाताजी ह्याच दोन भावनांना आपल्या आतल्या त्या चैत्य पुरुषाशी, त्या ईश्वराशी जोडणारे अत्यंत प्रभावी मार्ग मानतात.
अच्छा, म्हणजे तर्फासारखे.
हो, अगदी. तर्फा किंवा खात्रीशीर धागा म्हणा हवं तर. कारण बघा, उत्साह आपल्याला स्वतःच्या विचारांपलीकडे नेऊन कामात विलीन करतो.
बरोबर.
आणि कृतज्ञता काय करते? ती अहंकाराला विरघळवते, एका मोठ्या शक्तीपुढे आपल्याला नतमस्तक व्हायला शिकवते.
खरे.
या दोन्ही आपल्याच आतल्या क्षमता आहेत, ज्या आपल्याला त्या गहन आंतरिक अनुभवाशी जोडू शकतात, आपल्या लहान स्वमधून बाहेर पडायला मदत करतात.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की आपल्या आत एक ईश्वरी ओढ असतेच आणि तिला प्रतिसाद देण्याचे दोन मुख्य मार्ग श्री माताजींनी सांगितले आहेत. एक म्हणजे एखाद्या गोष्टीतील तो विशुद्ध उत्साह, आणि दुसरी म्हणजे जीवनातील छोट्या छोट्या गोष्टीतही सौंदर्य आणि कृपा पाहणारी कृतज्ञता.
बरोबर.
ह्या दोन गोष्टी म्हणजे आपल्या अहंकारापलीकडे जाऊन थेट आपल्या आत्म्याशी जोडले जाणारे सर्वात प्रभावी पूल आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच. आणि आपण आपल्या आयुष्यातले असे क्षण आठवून पाहू शकतो का, जेव्हा असा कमालीचा उत्साह जाणवला असेल किंवा अगदी साध्या गोष्टीसाठी मनापासून कृतज्ञता दाटून आली असेल?
हो, नक्कीच आले असतील असे क्षण.
तर श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार जर आपण ह्या क्षणांबद्दल, या भावनांबद्दल अधिक सजग झालो, त्यांना ओळखायला शिकलो, तर तो आतला चैत्यसंपर्क अधिक घट्ट होऊ शकेल का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.